अवघ्या दोन दिवसांवरती महाशीवरात्र उत्सव आला आहे. वसई तालुक्यातील अनेक पुरातन शिवालयात या महाशिवरात्रीसाठी जय्यत तयारी सध्या सुरू आहे. महानगरपालिका हद्दीतील नाळे येथील वैकुंठधामाच्या भिंतीवर तेथे काम करणारा पालिका कर्मचारी देवधर भोईर या बेचाळीस वर्षीय कंत्राटी कामगाराने आपल्या कुंचल्यातून अप्रतिम अशी भोलेनाथ शंकराची कलाकृती रेखाटली आहे. देवधर भोईर हा नवापूर येथील रहिवासी असून बारावी कलाशाखेपर्यंत त्याने शिक्षण घेतलं आहे. मात्र इच्छा असूनही परिस्थिती अभावी तो पुढील शिक्षण घेऊ शकला नाही. पालिकेच्या नवीन कंत्राटी कामगारांच्या भरतीत त्याचा नंबर लागला व थेट त्याला नाळा वैकुंठधाम येथे कामावर रुजू व्हायला सांगितलं. लहानपणापासून त्याला चित्रकलेची प्रचंड आवड. आजपर्यंत त्याने विनामोबदला शेकडो एकाहून एक सरस अशी चित्रे रेखाटली. हाती कला असलेल्या देवधरला या स्मशानाच्या वृक्ष भिंतीमध्येही देव दिसला आणि हाती रंग व कुंचला घेऊन त्याने शिवाची अप्रतिम अशी कलाकृती आता साकारली आहे.
माझं नाव देवधर भोईर आहे. मी नवापूर बंगीपाडा येथे राहत असून ड्रॉइंग आणि पेंटिंगमध्ये मला आवड आहे. जॉबसाठी मी खूप ट्राय केली, पण परिस्थितीनुसार मला शिक्षण पूर्ण करता आलं नाही पाहिजे तसं. मग मला जिथे जॉब मिळाला तिथे मी जॉब करण्याचं ठरवलं. देवाच्या कृपेने देवाच्या कृपेने मला नगरपालिकेमध्ये जॉब भेटला, स्मशानभूमीत, नाळा स्मशानभूमीमध्ये. आता मी तिथेच हे करतो आणि एक आवड म्हणून मी पेंटिंग करत असतो. जिथे मिळेल तिथे पेंटिंग करत असतो, भिंत वॉल पेंटिंग वगैरे करत असतो. तर आता नगरपालिकेमध्ये सुद्धा असे वॉल पेंटिंग वगैरे होत असतात, तर मला पण त्या साईड्स मिळाल्या तर बरं होईल. म्हणजे कसं माझी जी कला आहे ती मला इतर ठिकाणी पण दाखवता येईल. आता महाशिव mahashivratri पण येते दोन दिवसात, तर स्म- स्मशानभूमीमध्ये म्हणजे काय आपलं अं, भोलेनाथाचंच हे स्थान आहे. तर त्या अनुषंगाने मी महा- महादेवाचं चित्रण करतोय. महानगरपालिकेला माझी एवढीच विनंती आहे की माझी ही कला मला जोपासण्यासाठी काही मार्ग दाखवावा आणि त्या पद्धतीने मला पुढे हे करावं, मार्ग द्यावा.
पालिकेतील अनेक कर्मचारी आपल्या शिक्षणापेक्षाही मोठ्या पदावर बसले असून उच्च शिक्षण घेतलेले तरुण मात्र कंत्राटी कामगार म्हणून कुठे हाती झाडू घेऊन तर कुठे स्मशानातील मृतदेहाची लाकडे रचून दाहसंस्कार करताना दिसत आहेत. देवधर भोईरसारख्या कलाकारांची या कलेची दखल पालिका आयुक्तांनी घ्यावी व त्याच्या त्याला योग्य न्याय द्यावा अशी मागणी सर्वत्र होत आहे.